शेतात काम करताना हाताच्या बोटाला काटा रुतलं असं समजून एका महिलेनं केलेलं दुर्लक्ष मात्र जीवावर बेतलंय. रेखा धनराज नंदरवने वयवर्ष 44 असं सर्पदंशाने मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. सोमवारी सकाळी रेखा आपल्या शेतात भाजी तोडत होत्या. त्यावेळी त्यांच्या हाताच्या बोटाला काहीतरी रुतलं. मात्र रुतल्याची एकच खूण होती आणि साप चावला तर दोन खुणा असतात. त्यामुळे गैरसमजामुळे काटा रुतला असं समजून त्यांनी आपलं काम चालूच ठेवलं. 1.5 तासाने त्यांना अस्वस्थ वाटायला लागले म्हणून त्या घरी जायला निघाल्या. चक्कर वाढल्यानं त्या रस्त्यात एका दुकानात थांबल्या व पतीला फोन करून सांगितलं. लगेच त्यांचे पती धनराज तेथे पोहोचले. तोवर रेखा यांची प्रकृती आणखीनच गंभीर झाली होती आणि वेदनाही वाढल्या होत्या. धनराज यांनाही रेखा यांच्या बोटावर दंशाची एकच खूण दिसल्यामुळं विंचू चावला असा समज झाला. त्यामुळे विंचवाचे विष उतरविणाऱ्या मांत्रिकाकडे ते पत्नीला घेऊन गेले. तेथे मंत्रोपचार करून घरी येईपर्यंत 3 तासाहून अधिक वेळ झाला होता आणि रेखा यांची प्रकृती आणखीनच खालावली होती. रेखा यांना होणारा त्रास पाहताच साप चावला असेल असा अंदाज करून प्राथमिक उपचार करण्यात आलं. यांना त्वरित मेडिकलला घेऊन जा असा सल्ला देण्यात आला. मात्र मेडिकलला नेत असतानाच त्यांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला आणि डोळे देखील बंद होऊ लागले. मेडिकलला जाईपर्यंत रेखा यांचा वाटेतच मृत्यू झाला होता. मेडिकलमध्ये पोहोचताच डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. या दुःखद घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.